सुरेख अशा रेनबो साडीमध्ये सुंदर असा व्हाईट कलर. तुम्ही ब्लॅक कलर तर पाहिलाच असणार, पण त्यामधला हा व्हाईट कलर सुद्धा अतिशय सुंदर आणि क्लासिक दिसतो. आता यामधला जो ब्लाऊज पीस आहे तो जाणार आहे रनिंग प्लेन व्हाईट रंगामध्ये, पण मी यावरती आपला छान असा कॉटनचा हा सुरेख असा ब्लाऊज घातलाय, ज्यावरती छान असा थ्रेडेड एम्ब्रॉयडरी केलेला आहे. फ्री साईज आहे, तुम्ही असा सुद्धा कॉम्बो परचेस करू शकतात. आता तुम्हाला माहितीच आहे साडी लांबीला रुंदीला अतिशय सुंदर आहे आणि पदर सुद्धा खूप सुरेख आहे. यात दोन रंग आहे. आता ज्यांनी यातला दुसरा रंग म्हणजे जो ब्लॅक कलर जो आहे तो नसेल बघितला तर पाहू शकतात या पद्धतीने ब्लॅक कलर जाणार आहे. साडीला अतिशय सुंदर अशी हाईट आहे. साडी धुतल्यानंतर साडी भरते आणि अजूनही सुंदर उठून दिसते. तर ब्लॅक कलर पाहू शकतात, सुरेख असा हा जाणार आहे तुमचा ब्लॅक कलर. हा जाणार आहे पदराचा पोर्शन आणि सुंदर असे टसल्स. ऑल ओव्हर जी साडी असणार आहे तर तुम्हाला याच पद्धतीमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि येस, यामध्ये तुम्हाला असा प्लेन ब्लॅक कलरचा ब्लाऊज बघायला मिळणार आहे. ब्लॅकला सुद्धा तुम्हाला असा सुंदर असा ब्लॅकचं कॉम्बिनेशन केलेला सुरेख असा ब्लाऊज मिळेल. तर मैत्रिणींनो, असल्या सुंदर लिनन कलेक्शनसाठी किंवा हटके कलेक्शनसाठी आनंदी क्रिएशनला फॉलो आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि हां, साडी फक्त सहाशे पन्नास रुपयाला आहे, फ्री शिपिंगमध्ये आहे. असली साडी बुकिंग करण्यासाठी बुकिंग नंबर दिलाय, जायचंय पटकन बुकिंग कन्फर्म करायची आहे.